जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गंगनमाळ. विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी तुम्हाला काही राज्यघटनेमधील महत्त्वाच्या कलमा सांगणार आहे. कलम एक, संघाचे नाव आणि प्रदेश. कलम दोन, नवीन राज्याची स्थापना आणि प्रवेश. कलम तीन, नवीन राज्याचे गठन आणि विद्यमान राज्यांचे क्षेत्र अथवा सीमा यास परिवर्तन. कलम चार, पहिल्या व चौथ्या अनुसूचीच्या सुधारणेसाठी व पूरक अनुषंगिक परिणामस्वरूपी तरतूद करण्यासाठी दोन व तीन अंतर्गत करण्यात आलेले कायदे. कलम पाच, भारतीय संविधानाच्या प्रारंभीचे नागरिकत्वाचे हक्क. कलम सहा, पाकिस्तानातून स्थलांतर करून भारतात आलेल्या विशिष्ट व्यक्तीचे नागरिकत्वाचे हक्क. कलम दहा, नागरिकत्वाच्या हक्काचे संरक्षण. कलम अकरा, संसदेने कायद्याद्वारे नागरिकत्वाचे हक्क नियमित करणे. कलम बारा, राज्याची व्याख्या. कलम तेरा, मूलभूत हक्कांशी विसंगत किंवा त्यांचा अवमान करणारे कायदे. कलम चौदा, कायद्यासमोर समानता. कलम पंधरा, धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या आधारावर भेदभाव करण्यास मनाई. कलम सोळा, सार्वजनिक रोजगाराच्या बाबतीत संधीची समानता. कलम सतरा, अस्पृश्यता निर्मूलन. कलम अठरा, पदव्या रद्द करणे. कलम एकोणीस, सर्व नागरिकांना सहा हक्काची हमी देते आणि ते आहेत. कलम वीस, गुन्ह्याबाबतच्या दोषारोपणाच्या बाबतीत संरक्षण. कलम एकवीस, जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचे संरक्षण. कलम बावीस, काही बाबतीत अटक केल्यास किंवा ताब्यात घेतल्यास त्याच्या विरोधात संरक्षण. कलम तेवीस, मानवाच्या वाहतुकीवर बंदी आणि सक्तीचे श्रम. कलम पंचवीस, युवकांचे स्वातंत्र्य, मुक्त व्यवसाय, धर्माचे आचरण आणि प्रचार. कलम सव्वीस, धार्मिक व्यवसाय व्यवस्थापित करणे. कलम सत्तावीस, कोणत्याही विशिष्ट धर्माच्या प्रचारासाठी कर भरण्याचे स्वातंत्र्य. कलम एकशे अठ्ठावीस, धार्मिक शिक्षणास उपस्थित राहण्याचे स्वातंत्र्य. कलम एकोणतीस, अल्पसंख्याकांच्या हिताचे संरक्षण. कलम तीस, अल्पसंख्याकांना शैक्षणिक संस्थाने स्थापन करण्याचा अधिकार. कलम छत्तीस, परिभाषा. कलम सदतीस, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे. कलम एकोणचाळीस, सामान्य न्याय आणि मोफत कायदेशीर मदत. कलम चाळीस, ग्रामपंचायतीची संघटना. कलम एकेचाळीस, काम करण्याचा अधिकार, शिकण्याचा अधिकार आणि काही बाबतीत सार्वजनिक सहाय्य. कलम त्रेचाळीस, कामगिरांसाठी जीवनमानाचे वेतन इत्यादी. कलम त्रेचाळीस ए, उद्योगाच्या व्यवस्थापनामध्ये कामगिरांचा सहभाग. कलम चौवेचाळीस, एक समान नागरिक संहिता फक्त केवळ गोव्यामध्ये लागू. कलम पंचेचाळीस, मुलांसाठी मोफत आणि सक्तीचे शिक्षण. कलम सेहेचाळीस, अनुसूचित जाती एस सी, अनुसूचित जमाती एस टी आणि ओबीसीच्या शैक्षणिक आणि आर्थिक हित संबंधीचे संवर्धन. कलम एकशे सत्तेचाळीस, राज्याची जबाबदारी अन्नधान्याची पातळी वाढवणे आणि सार्वजनिक आरोग्य सुधारवणे आणि जीवनमानाचा दर्जा सुधारवणे. कलम एकशे एकोणपन्नास, स्मारकांच्या नैसर्गिक महत्त्वाच्या ठिकाणांचे आणि वस्तूचे संरक्षण. कलम पन्नास, कार्यकारी अधिकारीपासून न्यायपालिका वेगळी. कलम एकावन्न, आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा प्रोत्साहन. कलम बावन्न, भारताचे राष्ट्रपती. कलम त्रेपन्न, संघाचे कार्यकारी अधिकारी. कलम चौपन्न, राष्ट्रपती पदाची निवड. कलम एकसष्ट, राष्ट्रपतीचा महाभियोग. कलम त्रेसष्ट, भारताचे उपराष्ट्रपती. कलम चौपन्न कलम चौसष्ट, उपराष्ट्रपती सभामंडळाच्या कार्य सभापती पदावर.
कलम एकशे कलम सहासष्ट उपराष्ट्रपती पदाची निवड. कलम बहात्तर राष्ट्रपतीच्या क्षमा प्रार्थनेचा अधिकार. कलम चौऱ्याहत्तर राष्ट्रपतीला सल्ला देण्यासाठी मंत्रिमंडळ. कलम शहात्तर भारताचे अटॉर्नी जनरल. कलम एकोणऐंशी संसदेची रचना. कलम ऐंशी राज्यसभेची रचना. कलम एक्याऐंशी लोकसभेची रचना. कलम त्र्याऐंशी संसदेच्या सभागृहाची मुदत. कलम त्र्याण्णव लोकसभेचे सभापती व उपसभापती. कलम चौऱ्याण्णव अध्यक्षपद किंवा उपाध्यक्षपद रिक्त होणे, त्याचा राजीनामा देणे आणि त्यावरून दूर करणे. कलम पंच्याण्णव उपाध्यक्ष किंवा अन्य व्यक्ती अध्यक्ष म्हणून कार्य करण्याचा अधिकार. कलम एकशे पाच संसदेच्या सभागृहाचे अधिकार व विशेषाधिकार. कलम एकशे नऊ पैशाच्या विधेयकाच्या बाबतीत विशेष प्रक्रिया. कलम एकशे दहा पैशाच्या विधेयकाची व्याख्या. कलम एकशे बारा आर्थिक वित्तीय अर्थसंकल्पन. कलम एकशे चौदा विनियोग विधेयक. कलम एकशे तेवीस संसदेच्या अधिवेशनाच्या दरम्यान राष्ट्रपतीला विधेयके जारी करण्याचा अधिकार. कलम एकशे चोवीस सर्वोच्च न्यायालयाची स्थापना. कलम एकशे पंचवीस न्यायाधीशाची पगार. कलम एकशे सव्वीस कार्यवाहक सरन्यायाधीशाची नियुक्ती. कलम एकशे सत्तावीस तात्पुरत्या न्यायाधीशाची नियुक्ती. कलम एकशे अठ्ठावीस निवृत्त न्यायाधीश निवृत्त न्यायाधीशाची सर्वोच्च न्यायालयामध्ये हजेरी. कलम एकशे एकोणतीस सर्वोच्च न्यायालयांना एक अभिलेख न्यायालय असणे. कलम एकशे तीस कलम एकशे तीस सर्वोच्च न्यायालयाचे स्थान. कलम एकशे छत्तीस सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील करण्यासाठी विशेष रजा. कलम एकशे सदतीस सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल किंवा आदेशांचा पुनर्विचार. कलम एकशे कलम एकशे एकेचाळीस सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल इतर न्यायालयांवर बंधनकारक. कलम एकशे अठ्ठेचाळीस भारताची भारतावर नियंत्रण आणि महालेखा परीक्षक. कलम एकशे एकोणपन्नास त्यांचे कर्तव्य आणि अधिकार. कलम एकशे त्रेपन्न राज्यपाल. कलम एकशे चौपन्न राज्यपालाचे कार्यकारी अधिकार. कलम एकशे एकसष्ट राज्यपालाचा क्षमाप्रार्थनाचा अधिकार. कलम एकशे पा कलम एकशे पासष्ट राज्याचे अटॉर्नी जनरल. कलम दोनशे तेरा राज्यपालाला अध्यादेश जारी करण्याचा अधिकार. कलम दोनशे चौदा स उच्च न्यायालय अभिलेख न्यायालय असतील. कलम दोनशे पंधरा राज्यासाठी उच्च न्यायालय असतील. कलम दोनशे सव्वीस सर्वोच्च न्यायालयांना काही वॉरंट जारी करण्याचा अधिकार. कलम दोनशे तेहतीस सर्व जिल्हा न्यायाधीशाची नियुक्ती. कलम दोनशे त्रेचाळीस ग्रामसभा. कलम दोनशे त्रेचाळीस बी पंचायतीचे संघटन. कलम दोनशे सहासष्ट एकत्रित निधी आणि सार्वजनिक लेखा निधी. कलम दोनशे सदुसष्ट भारताची आकस्मिक निधी. कलम दोनशे ऐंशी वित्त आयोग. कलम तीनशे मालमत्तेचा अधिकार. कलम तीनशे एक भारतीय प्रदेशात व्यापार, वाणिज्य आणि संपर्काचे स्वातंत्र्य. कलम तीनशे दोन भारतीय संसदेचे व्यापार, वाणिज्य आणि संपर्कावर निर्देश घालण्याचा अधिकार. कलम तीनशे बारा अखिल भारतीय सेवा. कलम तीनशे पंधरा संघ आणि राज्यासाठी राष्ट्रीय आयोग. कलम तीनशे वीस लोकसेवा आयोगाची कार्ये.
कलम तीनशे तेवीस प्रशासकीय न्यायाधिकरण. कलम तीनशे चोवीस निवडणुकीचे पर्यवेक्षक, मार्गदर्शक, नियंत्रण निवडणूक आयोगाकडे असेल. कलम तीनशे पंचवीस कोणत्याही व्यक्तीला धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या आधारावर मतदान यादीमध्ये समाविष्ट होण्यासाठी अपात्र ठरविले जाणार नाही. कलम तीनशे सव्वीस लोकसभेच्या, राज्यसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका प्रौढ मताधिकारांच्या आधारावर होणार आहेत. कलम दोनशे अडतीस कलम तीनशे अडतीस अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी राष्ट्रीय आयोग. कलम तीनशे चाळीस मागास वर्गाच्या परिस्थितीचा तपास करण्यासाठी आयोगाची नियुक्ती. कलम तीनशे त्रेचाळीस संघाचे कार्यकारी अधिकार. कलम तीनशे पंचेचाळीस राज्याची अधिकृत भाषा किंवा भाषा. कलम तीनशे अठ्ठेचाळीस सर्वोच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयामध्ये वापरल्या जाणाऱ्या भाषा. कलम तीनशे एकावन्न हिंदी भाषेच्या विकासासाठी हिंदी भाषेच्या विकासासाठी निर्देश. कलम तीनशे बावन्न राज्याचा राष्ट्रीय आपत्कालीन घोषणा. कलम तीनशे छप्पन आर्थिक आपत्काल. कलम तीनशे कलम तीनशे अडुसष्ट संसदे संसदेच्या संविधानामधील बदल करण्याचे राष्ट्र संसदेचे अधिकार. कलम तीनशे सत्तर जम्मू काश्मीरच्या पूर्वेच्या राज्यासाठी तात्पुरती तरतूद. कलम तीनशे एकाहत्तर ए नागालँड राज्याच्या संदर्भात विशेष तरतूद. कलम तीनशे एकाहत्तर जे हैदराबाद कर्नाटक राज्यांसाठी ता तात्पुरती रजा. कलम तीनशे त्र्याण्णव लघु शीर्षक या संविधानाला भारताचे संविधान म्हणता येईल. कलम तीनशे चौऱ्याण्णव प्रारंभ हा अनुच्छेद. कलम तीनशे पंच्याण्णव निपूर्ण या निपूर्ण याद्वारे भारताचे भारताचे आकस्मिक करण्यात आले आहे. धन्यवाद. जय भीम.